Audio Jungle. Audio Jungle.
स्त्रीवादाचे प्रतीक म्हणजे अक्का महादेवी, जगद्गुरू चन्नबसवानंद महास्वामीजी यांचे प्रतिपादन. मंगळवेढा तालुक्यातील मौजे बोराळे गावातील बसवेश्वर मंदिरात सुरू असलेल्या बसवदर्शन प्रवचन मालेतील एक भाग अक्का महादेवी व अल्लमप्रभू यांचा अनुभव मंटप संवाद पूज्यश्री जगद्गुरू डॉक्टर चन्नबसवानंद महास्वामीजी यांच्या दिव्य सानिध्यात सोलापूरच्या शंकरलिंग महिला मंडळाच्या अध्यक्षा राजश्री थळंगे व तीस शरणी यांनी अक्का महादेवी यांच्या जीवनचरित्रावर आधारित एक रूपक सादर केले. यावेळी जागतिक लिंगायत महासभेच्या राज्य कार्याध्यक्ष विजयकुमार हत्तुरे, जिल्हाध्यक्ष शिवानंद गोगाव, तालुका काँग्रेस महिला अध्यक्ष जयश्री कौचाळे, नागेंद्र कोगनुरे खसगी, शिवराज कोटगी, विरूपाक्ष पटणे, सुरेश उगार, अमोल ममाणे यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमात राजेश्वरी थलंगे यांनी अक्का महादेवी यांच्या रूपकात प्रमुख भूमिका साकारत उत्कृष्ट अभिनय केला आणि सुंदर सादरीकरण केले. बोराळ गावातील सर्व ग्रामस्थांनी अक्का महादेवी यांच्या रूपकाचा आनंद घेतला. या ठिकाणी दररोज संध्याकाळी सहा ते साडेआठ वाजेपर्यंत बसवदर्शन प्रवचन सुरू आहे आणि तीन सप्टेंबर रोजी पूज्यश्री जगद्गुरू चन्नबसवानंद स्वामीजी यांच्या प्रवचनाचा समारोप होणार आहे.